नमस्कार, मी मृणाल, MRUNOMATIC या चॅनलवर तुमचं सगळ्यांचं स्वागत करते. यंदा गणपती अकरा दिवसांचा असल्या कारणामुळे आपण ऐकत आहोत अकरा दिवस अकरा कथा. गोष्टीचं नाव आहे मोदक. एकदा गणेशाने नारद मुनींना विचारलं, नारदा, मला सांगा, कोणता पदार्थ सर्वात स्वादिष्ट आहे? नारद हसून म्हणाले, गणेशा, तुम्हाला तर माहीतच आहे, मोदक. गोड गूळ आणि सुगंधी नारळ भरलेलं. हे ऐकून गणेशांना आनंद झाला. त्यांनी स्वतःच मोदक तयार करायला सुरुवात केली. ते गूळ किसून त्यात खोवलेला नारळ टाकत होते. पीठ मळून त्याचा गोल आकार करत होते. ते करताना म्हणाले, हे फक्त माझ्यासाठी नाही, भक्तांसाठी आहे. प्रेमाने तयार केलेल्या मोदकानेच आनंद वाटतो. मोदक तयार झाल्यावर त्यांनी देव, ऋषी आणि जनांसोबत वाटला. सर्वजण म्हणाले, गणेशा, तुझ्या प्रेमाने बनवलेला हा मोदक अमृतासारखा आहे. तेव्हापासून गणेशाच्या पूजेत मोदक अर्पण करण्याची परंपरा निर्माण झाली. शिकवण: जे प्रेमाने आणि मनापासून दिले जाते, तेच खऱ्या आनंदाचे कारण बनते. धन्यवाद.